नमस्कार, टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी 21 तांदळाच्या उकडीचे मोदक बनवणार आहे. हे मोदक बनवण्यासाठी मी आंबेमोहर तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आंबेमोहर तांदळाच्या पिठाचे मोदक पांढरे शुभ्र आणि सुगंधित बनतात. मोदक बनवण्यासाठी शक्यतो नवीन तांदूळ वापरा. नवीन तांदळाची पारी अगदी छान बनते. अप्रतिम पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत मोदक या पद्धतीने तयार होतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी 2 वाट्या आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. या वाटीने मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. ही एक वाटी 100 ग्रॅमचे आहे, असं मी 200 ग्रॅम पीठ इथं घेतलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने कढईमध्ये मी 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. इथं तुम्ही सगळं दूध किंवा सगळं पाणीही वापरू शकता. पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये मी 2 छोटे चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि हे उकळी आलेल्या पाण्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये मी दूध वापरल्यामुळे मीठ पिठामध्ये घातलं, कारण पाण्यामुळे दूध वापरल्यामुळे जर मीठ आपण पाण्यामध्ये घातलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. यासाठी पिठामध्ये मी मीठ घातलं. तर हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पीठ कढईवरती झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम लो करून 2 मिनिटासाठी आपण हे वाफवून घेणार आहे. 2 मिनिटानंतर गॅस बंद करून घेतला आणि 10 मिनिटं झाकण ठेवून हे पीठ वाफवून घेतलेलं आहे. 10 मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढलेलं आहे. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा, अगदी मस्त इथं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि पीठ बनवण्यासाठी मी नॉनस्टिकची कढई वापरल्यामुळे पीठ कढईलाही अजिबात चिटकलेलं नाही. आता हे पीठ थोडंसं कोमट आहे तर मळताना हाताला चटका बसू शकतो, यासाठी इथं मी पावभाजी प्रेसरने असं थोडंसं सुरुवातीला प्रेस करून घेते, म्हणजे पीठही छान मळलं जातं आणि हातालाही चटके बसत नाही. इथं तुम्ही वाटी किंवा फुलपात्रेनंही पीठ मळून घेऊ शकता. आता पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपण हाताने मळून घेऊया. जर तुम्हाला पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही हातावरती थोडंसं नॉर्मल पाणी किंवा थोडंसं कोमट पाणी घेऊन हे पीठ अगदी छान मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढे मोदक अगदी मऊ लुसलुशीत होतात. पीठ मळून होत आल्यानंतर मी हातावरती अर्धा चमचा तूप घेतलं आणि हे पीठ पुन्हा अगदी मस्त असं मळून घेतलेलं आहे. बघा, तूप लावल्यामुळे पिठाला एक चकाकीही आली आणि अगदी छान इथं पीठ मळून तयार झालेलं आहे. यातला मी एक उंडा घेतला आणि ताटामध्ये असा त्याचा रोल तयार करून घेतला आणि याचे असे छोटे गोळे तयार करून घेतले. तुम्हाला ज्या साईजचा मोदक बनवायचा आहे त्या साईजचे इथं गोळे तयार करून घ्यायचे आणि हातावरती अशी गोल गोळी बघा इथं मी करून घेतली. अगदी छान गोल गरगरीत गोळी तयार झाली आणि प्रेस केल्यानंतर त्याला साईडनं चिराही गेले नाहीत, म्हणजे आपलं पीठ अगदी मस्त तयार झाले आहे. या पद्धतीने इथं मी सर्व पिठाच्या गोळ्या तयार करून घेतल्या आणि साईडला ठेवल्या. सारणासाठी इथं मी 2 वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे. 2 वाट्या चवासाठी 1 वाटी गूळ घेतला. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये गूळ वितळवला आणि गूळ वितळला की त्यामध्ये खोवलेला नारळ घालून घेतला आणि व्यवस्थित मिक्स करून हलवून घेतलेला आहे. साधारणपणे 15 मिनिट हे या नारळातलं आणि गुळाचं सुटलेलं पाणी आटण्यासाठी लागलेलं आहे. बघा इथं मस्त सारण आपलं तयार झालेलं आहे. तर ही कढई आपण खाली थंड होण्यासाठी ठेवूया. आता यामध्ये अर्धी वाटी मी ड्रायफ्रूट्स घातले, अर्धा चमचा जायफळ पावडर, 7 ते 8 विलायचीची पावडर आणि 1 चमचा खसखस घातले. तर हे सारण थंड झालेलं आहे. याचे आपण हलके असे लाडू तयार करून घेऊया. लाडू तयार केल्यामुळे मोदक भरताना सारखा आपल्याला चमच्याने किंवा हाताला सारणाला लागावा लागत नाही, कारण हाताला जर सारणाचा कलर लागला तर ते मोदकाला लागतो आणि मोदक पांढरा शुभ्र होत नाही. इथं मी सारणाचे असे छोटे लाडू तयार करून घेतले आहे. तयार पिठाची गोळी आपण इथं पुरी प्रेसवर ठेवून घेऊया. बघा या पद्धतीने मी पुरी प्रेसवरती एक गोळी ठेवून घेतली, हलकं प्रेस केलं आणि मस्त अशी आपली इथं पुरी तयार झालेली आहे. तुम्ही हातानेही पारी तयार करून घेऊ शकता, पण हाताने पारी केली तर जास्त मोदक बनवायचे असतील तर मोदक बनवायला उशीर लागतो. आता हाताला सुक्कं पीठ किंवा पाण्याचा हात लावून आपण पारीला अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने वरच्या साईडला जुळवत यायचा आणि जर वरती एक्स्ट्राचं पीठ झालं तर थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा असा व्यवस्थित मोदक वळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त भरपूर पाकळ्या असलेला आपला इथं मोदक तयार झालेला आहे आणि सारणाचे लाडू तयार करून घेतल्यामुळे ते मोदकामध्ये अगदी सहज भरलं जातं आणि हाताचा कलरही मोदकाला लागत नाही. याच पद्धतीने आपण आता राहिलेले सर्व मोदक तयार करून घेणार आहे. अगदी झटपट होतात. तुम्ही पाहू शकता मस्त आपलं इथं मोदक तयार होत आहेत. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मग मस्त असे अप्रतिम भरपूर पाकळ्या असलेले इथं मोदक तयार झालेले आहेत. या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट आपले 21 मोदक तयार झाले. सारणामधलं अगदी 2 मोदक होतील एवढं सारण माझं शिल्लक राहिलेलं आहे. बघा इथं सर्व मोदक मी एका ताटामध्ये तयार करून घेतले आणि ताटाला मी तुपाचा हात लावून घेतलेला होता, कारण सगळे मोदक होईपर्यंत ताटाला मोदक चिटकू शकतात, यासाठी तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. आता चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलं, त्यावरती मोदक ठेवून घेतलेले आहेत. आता हे मोदक उकडण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी घातलं आणि त्यावरती मोदक ठेवलेली कढई ठेवून कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम करून 10 मिनिटांसाठी आपण हे मोदक वाफवून घेणार आहे. 10 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे पांढरे शुभ्र वाफाळलेले आपले मोदक इथं तयार झालेले आहेत. अगदी मस्त मोदक इथं आपले तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी 2 चाळण्यांमध्ये राहिलेले मोदक दुसऱ्याही चाळणीमध्ये वाफवून घेतलेले आहेत. बघा इथं 2 चाळणीमध्ये मी मोदक वाफवले. अगदी पांढरे शुभ्र मस्त चिरा न जाता आपले मस्त मोदक इथं तयार झालेले आहेत. तयार मोदक इथं मी एका ट्रेमध्ये काढून घेत आहे. ट्रेमध्ये इथं मी पानं ठेवलेले आहेत, त्यावरती सर्व मोदक काढून घेतले आणि उकडीच्या गरम गरम मोदकावरती साजूक तूप म्हणजे अप्रतिमच. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे आपले गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी 21 मोदक तयार झालेले आहेत. Thank you.